आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. धुळे जिल्ह्याला येलो अलर्ट. पुढील काही तासात अतिमुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अलर्ट. धुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने जोर पकडला असून सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता असून धुळे जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर करण्यात आला असून येणाऱ्या पुढील काही दिवसांमध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. पावसामुळे धुळे जिल्ह्यातील सर्वच पाणी प्रकल्प शंभर टक्के भरले असून अक्कलपाडा धरणातून पांझरा नदी पात्रामध्ये तब्बल अकरा हजार क्युसेक्सहून अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे पुढील काही तासांमध्ये पावसाचा अधिक जोर वाढणार असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.